नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी खूपच खास आणि एकदम प्रीमियम लोकेशनवरती टू बी एच के आणि लक्झरियस थ्री बी एच केचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हे जे लोकेशन आहे हे तुम्हाला वाघोलीमध्ये वाघेश्वर टेम्पलच्या अपोजिट साईडला नगर हायवेपासून हार्डली आठशे ते नऊशे मीटर अंतरावरती भेटणार आहे. तसंच eon it पार्कपासून जो डी पी रोड सँक्शन झालेला आहे तिथून फक्त तीन किलोमीटर अंतरावरती ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला लक्झरियस असे टू बी एच के आणि थ्री थ्री बी एच केचे सेगमेंट बघायला भेटणार आहे. तसंच या प्रॉपर्टीमध्ये जे टू बी एच के आहेत हे सहाशे शहाण्णव स्क्वेअर फूट कार्पेटमध्ये बनलेले आहेत. तसेच या प्रॉपर्टीमध्ये दोन थ्री बी एच के आहेत. एका थ्री बी एच केचा जो कार्पेट एरिया आहे हा आठशे सव्वीस आहे आणि दुसऱ्या थ्री बी एच केचा जो कार्पेट एरिया आहे हा नऊशे एक्कावन्न स्क्वेअर फीट आहे. मित्रांनो, खूपच लक्झरियस आणि प्रीमियम अपार्टमेंट आपण या ठिकाणी बनवत आहोत. ही बिल्डरची सेकंड फेज आहे. फेज वन ऑलरेडी हँडओव्हर केलेली आहे. या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला लक्झरियस असे संपूर्ण ॲम्युनिटीज देण्याचा बिल्डरने प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर याच्या कार्पेट एरियाची साईज जर बघितली तर खूपच चांगली आहे. तसंच या प्रोजेक्टमध्ये जी प्राइस रेंज ठेवलेली आहे ही टू बी एच केची पन्नास लाख ऑल इन्क्लुझिव्ह प्राइसिंग असेल. याच्यामध्ये तुमची प्रॉपर फोर व्हीलर पार्किंग असेल, पूर्ण टॅक्सेस इन्क्लुडिंग असतील, ॲग्रीमेंट कॉस्ट इन्क्लुडिंग असेल, मेंटेनन्स देखील खूपच या ठिकाणी लोएस्ट आहे मित्रांनो. तसंच या फ्लॅटमध्ये तुम्हाला दोन बाल्कन्या पाहायला भेटणार आहेत. एक लिव्हिंगला असेल, एक बेडरूमला असेल. बेडरूमचे जे डोर्स आहेत हे खूपच हेवी आणि चांगल्या क्वालिटीचे यूज केलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी पूर्ण ज्या टॉयलेटच्या ज्या फिटिंग्स असतील ह्या पूर्ण जॅगवार आणि सेरा कंपनीच्या आहेत. तसंच टाईल्स देखील खूपच अट्रॅक्टिव्ह या ठिकाणी दिलेले आहे. लोकेशन खूपच प्राईम आहे. एक ते दीड वर्षामध्ये या प्रॉपर्टीचं पोझिशन आहे. तुम्ही जर वाघोलीमध्ये प्राईम लोकेशनवरती फ्लॅट बघत असाल तर हा फ्लॅट नक्कीच तुमच्यासाठी आहे. अजून जर ह्या व्हिडिओची जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करा. साईट व्हिजिटला यायचं असेल तर तुम्ही आम्हाला कॉल देखील करू शकता. भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.